नमस्कार, Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी इथं मस्त अशी लसणाच्या पातीची चटणी बनवून दाखवते. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि अजून माझं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर हे बघा, इतकी छान अशी भन्नाट चटणी ही आपल्या जेवणाची एकदम चव वाढवते आणि तुम्ही बाहेर कुठे पण जर जाल ना तर ही चटणी तुम्ही अगदी घेऊन जा, महिनाभर टिकते. तर इथं इथनं मी काय केलं आहे, ही चटणी बनवण्यासाठी इथनं छान असे लसण घेतलं आहे आणि लसण इथनं अगदी एकदम पूर्ण कवळा लसण आहे आणि पूर्ण लसण घेतलेलं आहेत. म्हणजे हा डायरेक्ट जो आपण घेतो ना लास्टपासून तो लसण आहे हा आणि पूर्ण मी कापून घेतला. इथं कापून घेतल्यानंतर इथनं इथं मी काय केलं, आता लाल मिरच्यांचीच मला खरं तर ही चटणी बनवायची होती बरं का, पण झालं काय की मला इथनं तेवढ्या लाल मिरच्या नव्हत्या. तर मग मी काय केलं की जेवढ्या माझ्याकडे लाल मिरच्या झालेल्या होत्यात ना त्या लाल मिरच्या घेतल्यात आणि बाकीच्या हिरव्या मिरच्यांचा पण इथं यूज केला आहे. कारण लाल मिरच्या तुम्हाला मला म्हणजे वाळलेल्या लाल मिरच्या होत्या माझ्याकडे, पण मला ते घालायच्या नव्हत्या, मला ओल्याच मिरच्या पाहिजे होत्या, पण लाल मिरच्या पाहिजे होत्या. पण ते झालं काय की त्या आहेत ना एवढ्या पूर्ण नव्हत्या, थोड्याशाच होत्या. मग मी तेवढ्या लाल मिरच्या घेतल्या आणि बाकीच्या त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि त्यावेळेस साफ करून घेतल्या. साफ करून म्हणजे काय डेट वगैरे काढून घेतले त्याचे आणि हे बाकीचं सगळं असं छानपैकी अशा ते लसणाची पात आहेत ना दळून घेतली, अशी कापून घेतली, सॉरी दळून नाही कापून घेतली. कापून घेतल्यानंतर आहेत ना त्याचे शेंगदाणे पण घेतले हवे तेवढे आपण. आणि इथनं इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत ना हे आधी पात घालून घेतली, जी लसणाची पात होती ती, आणि इथनं ह्या हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या दोन्ही पण मी इथं मिक्स करून घेतल्या. आणि याच्यामध्ये ना मी काय केलं आता जाड मिठाचा वापर केला आहे. तर मी इथं ना 2 ते 2.5 चमच इथं जाड मीठ घेतलं आहे. तर जाड मिठाची चव आहेत ना एकदम भन्नाट लागते बरं का मैत्रिणींनो. आणि इथनं हे दळायला पण इथनं छान मदत होते, म्हणून इथनं नक्की दळून घ्यायचं इथे आपल्याला, म्हणून इथनं हे नक्की वापर करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या लाल म्हणजे आपल्या ह्या मिठाचा, जाड मिठाचा. तर इथं येत ना मी जाड मीठ वगैरे घालून छान दळून घेतलं आणि बघा तुम्ही थोडंसं जाड वगैरे राहिलं ना तर परत आपण शेंगदाणे वगैरे घातलं ना ते बारीक होऊन जातं. तर व्यवस्थित चेक करायचं, खाली वर करून घ्यायचं. आणि इथं येत ना मी आपला लिंबाचा वापर करते, तर लिंबू इथनं स्किप करू नका बरं का, लिंबाची चव इतकी भन्नाट लागते ना, खरंच खूपच छान लागते. ह्या प्रकारे ना नक्की करून बघा, खूपच मस्त खूपच टेस्टी ही चटणी लागते. तर याच्यामध्ये आहेत ना छान मी असं लिंबू आहेत ना एक पूर्ण लिंबू पिळून घेतले बरं का. आता माझ्याकडे तर हे छोटंच लिंबू होतं, तुमच्याकडे जर अजून मोठं असेल ना तर तुम्ही अजून घालून घ्या, कारण याची चव आहेत ना खरंच खूप भन्नाट लागते. तुम्ही जर अजूनपर्यंत जर ही चटणी केलेली जर नसेल ना तर नक्की ह्या प्रकारे घालून घ्या. आणि तुम्ही अजून जर शेंगदाणे घातलेत ना तरी पण छान लागते बरं का. पण माझ्या घरात आहेत ना माझ्या मिस्टरांना आहे ना शेंगदाणे जास्त आवडत नाही, म्हणून मी जरा कमीच शेंगदाणे घातलेत. तर मला आहेत ना जास्त शेंगदाण्याची आवडते, तर नक्की मी जेव्हा नेक्स्ट टाईम बनवणार ना स्वतःला तेव्हा मी जास्त थोडीशी शेंगदाणे जास्त घालणार. आणि थोडीशी साखर याच्यामध्ये घालून घेतली, अगदी थोडीशी, आपल्या पोहे खायचे चमच असतात ना तेवढी भरून फक्त साखर. आणि याने काही गोड वगैरे होत नाही बरं का, पण येत ना त्यांनी ती टेस्ट असते ना ती साखरेची एक विशिष्ट चव येते याला आणि इतकी टेस्टी लागते ना ही चटणी, खरंच खूप छान लागते. आणि छान मस्त असं मी मस्त मस्त व्यवस्थित बारीक कापून घेतली, अशी दळून घेतली. आणि दळून घेतल्यानंतर येत ना हा आता हा तवा येत ना हा माझा आला चटणी आणि जे आपण कांदा वगैरे सर्व काही भाजून घेतो ना मसाले त्याच्यासाठी स्पेशल मी ठेवलेले आहेत बरं का हा तवा.
तर त्याच्यावरती मी काय केलं, तेल घालून घेतलं हवं तेवढं, थोडीशी हळद घातली. हळद घातल्यानंतर ना जेवढी पण ही दळून घेतलेली होती ना आपण हिरवी चटणी लसणाची, तर ती सगळी याच्यामध्ये घालून घेतली मी. आणि सगळी घालून घेतल्यानंतर करायचं काय, ते ही ना व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला आणि कमी गॅसवरती परतायची ही आपल्याला. कमी गॅसवर परतल्याने काय होतं, याच्यातलं जे मॉइश्चर असतं, जे पाणी असतात ना, काही हे ओलं वगैरे असतं ते ते पूर्णपणे पाणी येत ना हे सगळं सुकून जातं आणि आपल्याला ही ना एकदम ड्राय बनवायची, म्हणजे जी पावडरसारखी असते ना अशी सुकी चटणी आपल्याला ही बनवायची आहे. तर सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. गॅस तर एकदम लो टू मिडियम करायचं आहे आपल्याला, एकदम कमी गॅसवर करायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. आणि तुम्हाला जर याची ही जर ओली चटणी जर आवडत असेल ना तर थोडीशी बाजूला काढून घ्यायची, जेव्हा अर्ध्यावर येतेत ना जेव्हा त्यावेळेस व्यवस्थित परतली जाते त्यावेळेस थोडीशी काढून घ्यायची आणि बाकीची चटणीत ना पूर्ण अशी आपल्याला कडकच करून घ्यायची. म्हणजे नाही तुम्ही अगदी महिनाभर 2 महिने कुठे बाहेर वगैरे गेले तर एकदम म्हणजे तुम्ही पराठे वगैरे असे प्लेन जरी पराठे बनवले आणि ही चटणी त्याच्यामध्ये भरून तुम्ही बनवलेत ना तर एवढी टेस्टी लागतेत ना, तर एकदा नक्की करून बघा बरं का. बघा किती छान अशी आपली ही चटणी बनवून तयार आहे. आता झालं काय, मधला थोडासा व्हिडिओ ना स्किप होऊन गेला माझ्याकडनं, बहुतेक तो सेवच झाला नाही असं काहीतरी झालं, तर तो तुम्हाला मी दाखवू शकले नाही. तर बघा किती छान चटणी इथं बनवून तयार झालेली आहे. असे नवनवीन टेस्टी रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूया आता पुढच्या नेक्स्ट रेसिपीमध्ये.